तुका केवढा केवढा, तुका आकाशा एवढा, तुका केवढा केवढा, तुका आकाशा एवढा.
तर रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आताच प्रभू श्री रामचंद्रांची बालावस्थेतील मूर्ती ही अयोध्येत प्रस्थापित झाली. उद्या तिची प्राण प्रतिष्ठापना आहे. परंतु ही पाषाणाची मूर्ती बघून अनेकांना दुखावलं, अनेकांना झोंबले आणि त्यांना उत्तर देण्यासाठी मी आजचा अभंग तुमच्या समोर सादर करतो. तर तो अभंग असा: अवघे ब्रह्मरूप रिता नाही ठाव, प्रतिमा तो देव कैसा नव्हे, नाही भाव तया सांगावे ते किती, आपुल्याला मती पाखंडिया, जया भावे संती बोलिले वचन, नाही अनुमोदन शब्दिकांसी, तुका म्हणे संती भाव केला बळी, न करता खळी दुशिला देव. तर ह्या अभंगाचा अर्थ असा की त्या पाषाणाच्या प्रतिमेला तुम्ही कमी लेखू नका. जर शास्त्र सांगतंय की परब्रह्माचा वास हा सृष्टीच्या प्रत्येक कणाकणात आहे, तर मग त्या पाषाणाच्या मूर्तीत त्या परब्रह्माचा वास का नसेल? आता ती लोक जी खूप बोलतात आणि नको ते बोलतात, अशांना जगद्गुरु तुकाराम महाराजांनी पाखंडी म्हणले. ह्या पाखंड्यांच्या मनात अजिबात भक्तिभाव नसतो. ते नुसतं बोलायचं म्हणून नुसतं काही पण बोलत असतात. जे लोक संतांची वचने मानत नाहीत आणि स्वतःचं मत सारखं सांगत असतात, अशांना जगद्गुरु तुकाराम महाराजांनी शब्दपंडित म्हणले. आता शब्दपंडित म्हणजे काय? अनंत वाचाळ बरळती बरळ, तया कैसा दयाळ पावे हरे. म्हणजे ही लोक नुसती बरळतच असतात आणि ह्या बरळणाऱ्या लोकांना हरी कधीच पावत नाही. पुढे जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात की जे सगुण, ज्यांची उदाहरणं देऊन किंवा त्यांच्याविषयी चांगलं सांगून आम्ही जे कोणी भजन करत असतो, कीर्तन करत असतो, आम्ही लोकांना सांगतो की या सगुणांची उदाहरणं मनात ठेवून तुम्ही स्वतःचा उद्धार करा. परंतु या अशा सगुणांना दोष देण्याचं काम ही पाखंडी लोक किंवा जे लोक नुसती बरळतात ते करत असतात. आणि हे सगळं करत असताना ते जो सगुण निराकार देव आहे त्याला ते दूषित करतात. म्हणजे ह्या लोकांना नाव ठेवता ठेवता न कळत ते देवालाच नाव ठेवत असतात. आता सगुण निर्गुण गुणांचे अगुण, हरिविन मन व्यर्थ जाय. तर मी तुम्हाला असं आवाहन करतो की ह्या बरळणाऱ्या माणसांकडे लक्ष देऊ नका, कारण हे कायम बरळतच राहतील. जोपर्यंत त्यांच्या मनात हरीचा वास होत नाही तोपर्यंत काही यांचं बरळणं थांबणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.